नमस्कार, मी कोकण कन्या सुचिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चालली आहे खेडमध्ये आणि खेड हे रत्नागिरी जिल्ह्यातला एक तालुका आहे. असं म्हणतात खेडवाले वेड लावतात, खरंच आहे का? तर खेडवासियांना मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही खरंच वेड लावता का. आत्ता आपण जाणार आहोत खेडमध्ये, अ, बघूया ती सिटी कशी आहे, काय आहे आणि अजून काय काय पाहायला मिळते तिकडे. सध्या मी पेट्रोल पंपाच्या इथे आहे. अ, खेडला जाताना एक पेट्रोल पंप लागतं फुरुसच्या पुढे, तिकडे आहे. तिथून पुढे आपण जाणार आहोत खेडमध्ये, मग पाहणार आहोत खेड सिटी कशी आहे. तर माझ्यासोबत तुम्ही या व्हिडिओचा आनंद.
पोरं येतात फिरायला. मोठा झाला. हा? हा. आता काय झालं, हा माझा पाय फ्रॅक्चर आहे ना, आणि इथं बैठक जवळ हॉल होता, आता इथे नेरळला गेली. दादाला फोन फोन लाव, येणार असेल तर मी थांबतो बघायला. ते पण आता आणायचे आले, बघून जातील ना.
हम्म.
ते जॉईन झाले का? या कंपनीत जॉईन झाले तेव्हापासून थोडी येतात.
काय? हो, जॉईन झाले. अ, आत्ता आपण खेडमधल्या प्रॉपर खेड सिटीमध्ये आलो आहे आणि तिथे आपल्याला एक अ, एकविरा मातेचं मंदिर दिसलं. त्याचं दर्शन घेण्यासाठी मी इकडे आलेली आहे आणि खूप जुनं, प्राचीन आणि नवसाला पावणारी ही देवी आहे. आपल्याला अ, लोकांना कारल्याला जावं लागतं. बघा, आपल्या इकडे खेडमध्ये पण ही खूप अ, प्रसिद्ध अशी नवसाला पावणारी देवी आहे. या देवी या मंदिराबद्दल थोडा इतिहास जाणून घेतला मी. तर इकडे पूर्वी एक वाघ यायचा आणि या मंदिराच्या बाजूला प्रदक्षिणा घालून पुन्हा निघून जायचा. तर त्यानिमित्ताने मला एकविरा मातेचं दर्शन सुद्धा करायला मिळालं, त्यामुळे खूप भारी वाटलं.
बाहेर पाऊस पडतोय.
धबाधब पडते आंबे. जवळ सात आठशे आंबा जमवला मी.
<laughs>
अरे मी मी देऊन टाकला शेजारी पाजारी, एवढे आंबे खाणार आहे.
बघा आतमध्ये पण मी आता आलेली आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि खरंच मी सुरुवातीला म्हटलं खेडवाले वेड लावतात, तर त्यापैकीच कसं काही कसं तरी असेल, कारण का इथे येऊन मला एकविरा मातेचं दर्शन झालं आणि खेड सिटी पण थोडी एक्सप्लोर करायला मिळाली. जास्त नाही मिळाली because पाऊस आहे आणि पावसाचा सीझन आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यामुळे जास्त तर नाही फिरू शकली. पण तसं आल्याप्रमाणे खूप मोठं खूप चांगलं दर्शन झालं देवीचं आणि माझ्या व्हिडिओमार्फत तुमचं देखील दर्शन झालं असेल असं मी असं मला देखील वाटतं. हे बघा इकडे एकविरा मातेचं आरती आहे, म्हणजे स्तवन देवी एकविराचे. वाचून घ्या तुम्ही देखील, मी दाखवते तुम्हाला. माझं मंदिरातलं दर्शन घेऊन झालं. ते बघा पाठीमागे बघताय आपली एकविरा माता आहे. एकविरा माता खेड. खेडच्या लोकांना माहीतच असेल ही देवी. जर ज्यांना माहीत नसेल त्यांनी नक्कीच दर्शन घ्यायला इकडे यावं, कारण आपल्याला तिकडे कार्ल्याला जावं लागतं एकविराचं दर्शन घ्यायला. इथे जवळ असेल तर तुम्ही इथे नक्कीच घ्या, ही नवसाला पावणारी देवी आहे. तर इथून दर्शन घेऊन झालं. आता मी थोडंसं आहे ना बाहेरचा परिसर तुम्हाला एक्सप्लोर करते माझ्या व्हिडिओमार्फत. हे बघा पूर्ण असं गावासारखं वाटतं. ॲक्च्युली पूर्ण खेड सिटीमध्ये आहे आणि ती पाठीमागे खेड सिटी आहे आणि ते वरती आल्यानंतर एक मंदिर आहे एकविरा मातेचं आणि ते पूर्ण गावासारखं वाटतं. हे बघा, हे बघा परिसर बघा पूर्ण गावासारखा.
आणि ते तिकडे समोर असं मंदिर, आई एकविरा मातेचं मंदिर. इकडे खाली आपण जर त्या साईडला बघितलं ना तर तिकडे पूर्ण सिटी आहे खेडची, ती बघा सगळ्या बिल्डिंग वगैरे दिसत आहेत. आणि मी आली होती इकडून, दाखवते तुम्हाला, हे बघा इथून मी खाली चढून चढून वरतून त्या रोडने आले तशीच, आणि हे चढल्यानंतर चढून वरती सरळ आली आणि पाठीमागे आपलं हे एकविरा मातेचं मंदिर. हे बघा, आल्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला नंदीदेवाचं दर्शन होतं. अं, इथे हे आपलं नंदीदेव आहे. आजचा दिवस मला खरंच खूप चांगलं वाटलं, कारण का मी खेडमध्ये आली होती काही कामासाठी. अं, म्हटलं खेड फिरता येतं का बघूया, खेड बघायला मिळतं का, तर खेड आले आणि मला मातेचं दर्शन झालं, त्यामुळे खूप छान वाटलं. तुम्हीही या, म-, माझी मी आवर्जून सांगते, तुम्हीही या मंदिरामध्ये नक्की या आणि भेट द्या. काही इच्छा असेल तर नक्की मागा. आणि जसं मी दर्शन घेते तसं नसेल यायला जमत तर माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घ्या, ही माझी इच्छा आहे. तर, अ, आता पाऊस पण खूप पडतोय, बघूया आपल्याला खेड सिटीमध्ये जाता येते का. खेड सिटीमध्ये गेली तर नक्कीच वेड लावणाऱ्या सिटीला मी भेट देणार. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पुढेपर्यंत बघा. आता आपण खेडचं बस स्टँड बघतोय, हे बघा आपल्या दापोलीसारखंच हे देखील एक बस स्टँड आहे आणि खूप मस्त आहे. आप-, वरती लिहिलेलं आहे बघा खेड बस स्टँड, आणि इकडे सगळ्या आपल्या लालपऱ्या आहेत. तर आपण आता बस स्टँड थोडंसं बघितलं, आपण पुढे जाऊन मार्केट पण बघणार आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, प्रत्येक ठिकाणी हे चौक असतात ना महाराजांचे.
महाराज हे नाव नाही विचार.
इकडे शासकीय विश्रामगृह आहे. खेड फिरताना आपल्याला थोडा पाऊस लागला आणि म्हणून तर प्रिकॉशनसाठी मी, अ, माझा काय म्हणतात ते रेनी सीझनचा जो शी मला शब्द पण आठवत नाही काय असतो तो, जाऊ दे सर, स्वेटर नाही काय म्हणतात त्याला, रेनकोट, रेनकोट घातला कारण बाहेर पाऊस पडतोय. तर, अ, पाऊस थोडा कमी झाल्यानंतर आपण थोडीशी अजून सिटी फिरणार आहोत, then आपण घरी जाणार आहोत. तर मस्त वाटते खेड सिटी, आमच्या दापोली सारखीच आहे. आता आपण खेडचं मार्केट बघतोय.
माझा झाला शांती निवास वाणीपेठ. आपल्या मुंबईसारखंच आहे मार्केट, दापोलीला पण असंच आहे. कानडे बाजार. चल ना वडापाव चल ना खाऊ आपण.
चांगल्या ठिकाणी खावरी.
तर फायनली मी घरी आले. मी खेड पाहिलं, त्यानंतर एकविरा देवीचं मंदिर पाहिलं, थोडंसं मार्केट बघितलं, स्टँड बघितलं. खरंच खेड हे माणसाला वेड लावतं अशीच सिटी आहे. तर खेडवासीय तुम्हाला तर खरंच तुम्ही त्या शहरात राहता त्यामुळे तुम्हाला तर त्याचा अभिमान असेल. मलाही खूप अभिमान वाटतोय की माझ्या रत्नागिरी जिल्ह्याचा तो एक भाग आहे, तो एक तालुका आहे. तर खूप बरं वाटलं खेड सिटी फिरून. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला आवर्जून कळवा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.